नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला मेथीच्या भाजीपासून भाजी बनवायची आहे. हिरवीगार कशी राहण्यासाठी टिप्स आहेत आणि सुरीने न कापता हाताने खुडूनच आपल्याला भाजी करायची आहे आणि भाजीची देठंसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. देठं कशासाठी घ्यायची आणि लेकुरवाळी भाजी म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला भाजीचे महत्त्व कळेल आणि आपली भाजी कशी हिरवीगार आणि चवीला भन्नाट होणार ती पाहूया. आता निसून घेतलेली आहे, छान देठंसुद्धा घेतलेली आहे. दोन चार पाण्याने खळखळून नळाखाली धुवून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, मेथीच्या भाजीला खूप सारे माती लागलेली असते आणि असे ह्या दिवसामध्ये तर पावसाळ्यामुळे जास्तच माती असते. आता आपण देठंसुद्धा घेतलेली आहे, पहा छान कोवळी आहे, नखाने पटकन खुडली जातात, याच्यामुळे आपल्याला देठंसुद्धा घालायची आहे. आता दोन चार मिरच्या घेतलेल्या आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि वाटीभर असं शेंगदाण्याचा कूट आहे करून घ्यायचा आहे. तो कसा करायचा आहे पाहू. आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेणार आहे आणि लसूण आणि मिरच्या त्यासुद्धा वाटून घेणार आहे. आता झालेले आहे भाजून, काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि जिरंसुद्धा घालायचं आहे मेथीच्या भाजीला. मेथीच्या भाजीला जिरं याच्यासाठी घालायचं आहे, जिरं हे थंड आहे आणि चवीला सुद्धा भारी आहे. मेथीची भाजी जिरं घातल्याने खूप छान चव येते. आता जिरं थोडंसं आपल्याला तडतडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची, लसूण हे सगळं एकत्र करून वाटून घेतलेलं आहे मोठं मोठं, ते घालून परतून घ्यायचं आहे. अगदी आपले शेंगदाणे भाजलेले आहेत त्याच्यामुळे जास्त परतायची काही गरज नाही आहे, पण आपले मिरचीसाठी आणि लसणासाठी थोडं परतून घ्यायचं आहे, म्हणजे स्वाद अगदी भारी येतो.
आता पहा झालेलं आहे आपलं परतून. तर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं मैत्रिणींनो. तुम्हाला जर मिरची जास्त हवी असली तर तुम्ही घालू शकता, कारण आमच्याकडे लहान मुले आहे म्हणून मिरची थोडी कमी घातलेली आहे. इतकी चविष्ट भाजी येतात होते का लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. आता छान परतून झालेलं आहे आणि मीठही याच्यात घातलं, याचं कारण आपण आता भाजी घातल्यानंतर भाजीला छान पाणी सुटतं म्हणून आधीच मीठ घालून घ्यायचं आहे शेंगदाण्याबरोबर. मीठ थोडं कमीच घालायचं आहे कारण आपल्याला भाजी दिसताना जास्त दिसते पण ती होते कमी. आता आपण भाजी घालून घेतलेली आहे देठासकट. छान शिजते, काहीही वेळ लागत नाही. देठं कवळी आहेत ती सुद्धा शिजायला वेळ लागत नाही. मैत्रिणींनो, मी आता तुम्हाला सांगणार आहे भाजीविषयी मेथीच्या. लेकुरवाळी भाजी म्हणजे एक दांडा असतो, त्याला फांद्र्या फुटलेल्या असतात, त्याला लेकुरवाळी भाजी म्हणतात. आणि एकच दांडा असतो आणि त्याला फक्त पानं असतात, त्याला सडी भाजी म्हणतात. पण लेकुरवाळी भाजी ही तुम्ही बाळंतिणीला खाऊ घातली आणि देठासकट थोडी देठं वगैरे टाकली, कारण देठांमध्ये सुद्धा जीवनसत्व असतं, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर हे असं सगळं मेथीच्या भाजीत असल्यामुळे आपल्याला बाळंतिणीसाठी ही खूप छान उपयोगी मेथीची भाजी आहे. कारण बाळंतिणीला असं कमरेचा त्रास होऊ नये आणि दूध सुटावं म्हणून मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी असं दिल्यानंतर छान प्रोटीन असं पदार्थ असतो, त्यामुळे दूध सुटायला मदत होते आणि मेथीची भाजी खाल्ल्यामुळे अनेक विकारांवरती, व्याधींवरती सुद्धा मेथीची भाजी तेवढीच उपयोगी पडणारी आहे. मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच करून पहा आणि तुम्हाला जर अशी भाजी आवडत असली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, आता मी सगळी भाजी हलवून घेतलेली आहे. पहा, पाणीही सुटलेलं आहे भाजीला. त्याच पाण्यामध्ये आपली भाजी शिजून होते आणि व्यवस्थित हलवून घेतलेली आहे.
सगळं शेंगदाणे, मिरची, लसूण, जिरं छान आपल्या मेथीच्या भाजीला लागणार आहे आणि पाच मिनिटात होणारी भाजी आहे. काहीही वेळ न लागता भाजी तयार झालेली आहे. मेथीच्या भाजीवरती झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर मेथीच्या भाजीचा मैत्रिणींनो कलर थोडा बदलतो, म्हणून अशीच थोडी मंद आचेवरती छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. मंद आच कधी करायचा, जेव्हा आपल्या भाजीला पाणी सुटते, थोडी भाजी शिजायला लागते, त्याच्यानंतर मंद आचेवरती आपली ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पहा मैत्रिणींनो, आपली भाजी आता झालेलीच आहे. थोडंसं पाणी राहिलेलं आहे, ते सुद्धा आपण थोडंसं सुकवून घेऊ. आणि अगदी सुकी फडफडीत करायची नाही, थोडंसं आपल्याला लपथपीत म्हणजे पाणी अंगचंच धरायचं आहे. म्हणजे ती बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही तोंडी लावायला वरण भात घेतलं त्याच्याबरोबरही अप्रतिम अशी मेथीची भाजी लागते. आता पाणी पहा थोडंसं सुकायला लागलेलं आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो नक्की करून पहा, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा ही भाजी शेअर करा, त्यांनासुद्धा तेवढीच आवडेल. आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला मेथीची भाजी कशी वाटली झालेली. आता थोडंसं पाणी आहे ते सुद्धा आटलेलं आटेल आता आणि आपण भाजी वाढून घेऊ बाजरीच्या भाकरीबरोबर. आमच्याकडे बाजरीच्या भाकरीबरोबर खूप आवडते ही भाजी. पहा झालेली आपली भाजी आणि कलरसुद्धा बदललेला नाही, वाढूनही घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्कीच एक कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता मी सांगणार आहे स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटर, विरार वेस्ट, अगदी स्टेशनजवळ. नक्कीच तुम्ही भेट द्या, तुमच्या आजारावरती समाधान भेटेल. आणि उद्या गुरुपुष्प अमृत आहे, त्याच्यामुळे नक्कीच भेट.